नमस्कार, marathi kitchen with savitaमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण दिवाळी फराळासाठी बनवणार आहोत बिस्किटासारखी खुसखुशीत तोंडात टाकताच विरघळणारी गोड शंकरपाळी. बऱ्याच वेळेला शंकरपाळीला लेअर सुटत नाहीत किंवा त्या खूप तेलकट व कडक होतात. इथे मी साध्या सोप्या पद्धतीने आणि भरपूर अशा टिप्ससोबत आजची रेसिपी शेअर केली आहे. वजनी प्रमाण घ्या किंवा वाटीचे प्रमाण घ्या, शंकरपाळी ही परफेक्ट होणार याची खात्री आहे. तर आज आपण अर्धा किलो मैद्याची गोड शंकरपाळी बनवणार आहोत. त्यासाठी साहित्य कोणकोणतं घेतलं आहे ते पाहूया. इथे मी 3 कप मैदा घेतला आहे. वजनी म्हणाल तर अर्धा किलो मैदा आहे. तुम्ही घरातील कोणत्याही वाटीने कपने सर्व साहित्य मोजून घ्या. त्याच कपने राहिलेले साहित्यसुद्धा मोजून घ्यायचं आहे. तसेच इथे मी अर्धा किलो मैद्यासाठी 0.75 कप तूप घेतला आहे. वजनी म्हणाल तर 140 ग्रॅम तूप आहे. त्याचबरोबर इथे मी अर्धी वाटी दूध घेतलं आहे. अंदाजे 125 ml दूध आहे. तसेच इथे मी 0.75 कप साखर घेतली आहे. वजनी म्हणाल तर 200 ग्रॅम साखर आहे. मी सर्व साहित्य एकाच कपने मोजून घेतलं आहे. यानंतर एक भांडं घेऊया. यात सुरुवातीला तूप घालूया. तूप घेताना नेहमी वितळलेलेच घ्यायचं, म्हणजे त्याचा अंदाज बरोबर येतो. यातच मी अर्धी वाटी दूधसुद्धा घालत आहे. सगळं साहित्याचं प्रमाण मी वजनी वाटी दोन्ही प्रमाणात डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. तुम्ही दुधाऐवजी पाणीसुद्धा वापरू शकताय, पण दुधामुळे शंकरपाळीला खूप चव येते. तसेच पाऊण वाटी साखर घातली आहे. वजनी ही 200 ग्रॅम साखर आहे. आता हे भांडं गॅसवर ठेवायचं आहे. साखर विरघळेपर्यंत फक्त हलवून घ्यायचं. या मिश्रणाला उकळी आणायची नाही, फक्त साखर विरघळली की गॅस बंद करायचा आहे. तर हे पहा, साखर चांगली विरघळली आहे. आता गॅस बंद करून हे मिश्रण थंड करून घेऊया. यानंतर पीठ मळायला घेऊया. इथे मी अर्धा किलो मैदा घेतला आहे. या कपने 3 कप मैदा भरला आहे. मैदा मी हलकासा दाबून भरून घेतला आहे. तुम्ही घरातील एखाद्या वाटीचं माप घ्या, त्याच वाटीने सर्व साहित्य मोजून घ्या. यानंतर अगदी पाव चमचा मीठ घालायचं आहे. कोणत्याही गोडाच्या पदार्थात चिमूटभर मिठामुळे त्या पदार्थाची चव वाढते. मीठ व्यवस्थित असं मिक्स करून घ्या. आता थंड झालेलं मिश्रण थोडं थोडं घालून पीठ मळून घ्यायचं आहे. आपण अर्धा किलो मैद्यासाठी जे प्रमाण घेतलं आहे ते अचूक आहे, त्यामुळे मैदा या मिश्रणात अगदी व्यवस्थित भिजला जातो. त्यामुळे एकदाच मिश्रण घालून पीठ मळून घेतलं तरी चालतं, तरीसुद्धा अगदी थोडं थोडं मिश्रण घालून पीठ मळून घेणार आहे.
पीठ मळताना सुद्धा जोर लावून मळू नका, अगदी हलक्या हाताने पीठ मळा, म्हणजे याला भरपूर असे लेअर्स सुटतात. तर मी तुम्हाला आणखीन एक वेळा प्रमाण सांगते. अर्धा किलो मैद्यासाठी इथे मी 140 ग्रॅम तूप घेतलं आहे, 200 ग्रॅम साखर घेतली आहे, त्याचबरोबर 125 मिली दूध घेतलं आहे. हे वजनी प्रमाण मी घेतलं आहे. वाटीने मोजायचं झालं तर 3 वाट्या मैदा, 0.75 कप तूप व साखर, तसेच अर्धी वाटी दूध हे प्रमाण घेतलं आहे. तर हे पीठ हलक्या हाताने मळून घेतलं आहे, फार घट्ट नाही फार सैल नाही, हे या प्रमाणात मळून घेतलं आहे. तर तुम्ही बघू शकता आत्ताच त्याला भरपूर सारे लेअर सुटले आहेत. आता हे पीठ झाकून 15 ते 20 मिनिटे बाजूला ठेवूया. 15-20 मिनिटात पीठ छान मुरलं जातं, छान भिजतं. तर हे पहा 20 मिनिटे झाली आहेत, तर पीठ छान भिजलं आहे. आता पुन्हा थोडंसं मळून घ्या. तर तुम्ही पाहू शकताय आत्ताच पिठाला खूप सारे पदर सुटायला लागले आहेत. हलक्या हाताने पीठ मळून घेतल्यामुळे छान लेअर सुटतात. पीठ व्यवस्थित मळून घेतल्यानंतर याचे मध्यम आकाराचे गोळे बनवून घ्या. गोळे तुमच्या आवडीनुसार बनवून घ्या. तर तुम्ही पाहू शकताय पिठाला आत्ताच पदर सुटले आहेत. तर हे पहा मी असे गोळे बनवून घेतले आहेत. आता यातील एक गोळा घेऊन आपण लाटून घेऊया. आता याला लाटताना तूप, तेल किंवा पीठ लावण्याची गरज नाही. पीठ घट्ट असल्यामुळे व्यवस्थित लाटता येतं. तर हे पहा याची अशी पोळी लाटून घ्यायची आहे. तर या पोळीला जरी चिरा जात असतील तरी अजिबात घाबरू नका. जशी जमत आहे तशी पोळी लाटून घ्या. पीठ चांगलं खुसखुशीत झाल्यामुळे अशा चिरा पडतात. तर आता इथे दाखवत आहे अशा पद्धतीने पोळीला घड्या करून घ्या. अशा घड्या केल्यामुळे शंकरपाळीला खूप सारे पदर सुटतात, छान लेअर येतात. आता पुन्हा ही पोळी लाटून घ्यायची आहे. लाटताना पोळी आता जाडच लाटायची आहे, यामुळे शंकरपाळीला छान लेअर सुटतात. आपण तुपाचे जे मोहन घेतलं आहे ते पण अगदी बरोबर आहे, त्यामुळे शंकरपाळीला छान लेअर सुटतात. तर तुम्हाला जमेल तशी पोळी लाटून घ्या. तर हे पहा अर्धा इंच जाडीची पोळी लाटून घेतली आहे. आता यानंतर चारी बाजूनी कडा कट करून घ्या. नंतर तुमच्या आवडीप्रमाणे लहान मोठे जशी तुम्हाला शंकरपाळी हवी त्याप्रमाणे कट करून घ्या. तुम्हाला कापण्याप्रमाणे हवे असल्यास तशीही कट करू शकताय. शक्यतो सुरी किंवा कटरनेच कापून घ्या. तर हे पहा सर्व शंकरपाळ्या मी कट करून घेतल्या आहेत. तर साधारण अर्धा इंच जाडीच्या शंकरपाळ्या मी कट करून घेतल्या आहेत.
याच पद्धतीने राहिलेल्या शंकरपाळ्या सुद्धा तयार करून घेऊया. यानंतर शंकरपाळी तळून घेऊया. त्यासाठी गॅसवर कढईमध्ये तेल मध्यम आचेवरती गरम करायला ठेवलं आहे. तेल फार कडकडीत गरम करायचं नाही. असा पिठाचा गोळा सुरुवातीला घालून पहा. तर इथे तुम्ही या शंकरपाळ्या तुपातही तळून घेऊ शकताय. तर हे पहा, तेल व्यवस्थित गरम झालं आहे. शंकरपाळ्या अशा झाऱ्यावर घेऊन घालून घ्या किंवा तुम्ही एक एक सुद्धा घालू शकताय. सुरुवातीला शंकरपाळ्या घातल्यानंतर साधारण मिनिटभर अजिबात त्या हलवायच्या नाहीत. त्या थोडे सेट झाल्यावरती हळूवारपणे हलवून घ्यायचे आहे. सुरुवातीला गॅस मध्यम आचेवरती ठेवायचा. 1 मिनिटानंतर गॅस स्लो करायचा आहे. तर सुरुवातीला मध्यम आचेवरती ठेवून शंकरपाळ्या घालायच्या. 1 मिनिटानंतर गॅस स्लो करायचा आहे व त्या तळून घ्यायच्या आहेत. असं हलक्या हाताने फक्त हलवून घ्यायचं, नाहीतर शंकरपाळ्या तेलात फुटू शकतात. तर बघा, जशा शंकरपाळ्या तळल्या जात आहेत तशा त्यावर तेलावर तरंगू लागतात. अगदी असं हलक्या हाताने हलवून घ्यायचं, जास्त उलटपालट करायच्या नाहीत. तर आत्ताच तुम्ही पाहू शकता छान पदर सुटू लागले आहेत. शंकरपाळी ही मंद आचेवरतीच तळून घ्यायची आहे, नाहीतर ती आतपर्यंत तळली जात नाही. तर तुम्ही पाहू शकताय हळूहळू शंकरपाळीचा रंग बदलायला लागला आहे. साधारण हलक्या बदामी रंगावरती त्या तळून घ्यायच्या आहेत. खूप जास्त डार्क होईपर्यंत सुद्धा तळू नका. असा बदामी रंग आला की त्या काढून घ्या, कारण शंकरपाळी थंड झाल्यावर त्याचा रंग आणखीन डार्क होतो. तर तुम्ही पाहू शकता अजिबात तेलकट दिसत नाहीत. या अशा झाऱ्यावरती निथळून घेऊया. शंकरपाळी मंद आचेवरती तळून घेतल्यामुळे याला खूप जास्त लेअर सुटले आहेत, त्यामुळे शंकरपाळी तुम्ही कशी तळता हे फार महत्त्वाचे आहे. आता यानंतर राहिलेल्या शंकरपाळ्या सुद्धा अशाच तळून घेऊया. मध्यम ते मंद आचेवरती त्या तळून घ्यायच्या आहेत. तुपाचे प्रमाण योग्य झाले की शंकरपाळी छान खुसखुशीत होते. मी दाखवलेल्या पद्धतीने सर्व साहित्य वजनी किंवा वाटीच्या प्रमाणात घेतले तर शंकरपाळी तेलात विरघळत नाही, त्यांना छान पदर सुटतात, छान खुसखुशीत होतात, तोंडात टाकताच विरघळतात. त्यामुळे तुम्ही या पद्धतीने शंकरपाळी एक वेळ नक्की बनवून पहा, त्या छान होणार याची 100% खात्री आहे. तर आजची रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा. रेसिपी कशी वाटली ती कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. चॅनेलला अजून सबस्क्राईब केले नसल्यास सबस्क्राईब करा व सोबतचे बेल आयकनही प्रेस करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.